चला, आवाज यायला लागला सगळ्यांना? हां, लवकर लवकर एकदा कमेंट करा. सगळ्यांना आवाज येतोय क्लिअर? इन्स्टा, यूट्यूब, फेसबुक, सगळ्यांना आवाज क्लिअर आहे? किंग मेकर ग्रुप अध्यक्ष किंग रोहित, प्रेम, लवकर लवकर दादा. सचिन, लेक्चर आहे ना 8:30 वाजता? लेक्चर नसतंय कसं? इमर्जन्सीला लाईव्ह येतो डायरेक्ट. हां सचिन, आवाज येतोय, काय प्रॉब्लेम नाही. एकदा जरा लिंका शेअर करा दादा, महत्त्वाचे अपडेट आहे. लवकर लवकर दादा, टाइम कोणी सुद्धा घालवू नका, ठीक आहे. हां सर, काय काम आहे का नाही? हां, तुझ्यासारखं काय फिरायला जातोय बोंबलत, पोरांसाठी करतो केळ्या, तो काय सांगायला रे मला. भाऊ <clears throat> सर, पेमेंट पेंडिंग दाखवत आहे. थांबा थांबा, आपण सगळे जरा जॉईन होऊ द्या. एकदा जॉईन झाले की मी सर्वांना बोलतोय. हां हां विवेक, जरा एकदा मेसेज चेक कर, तुला केलेल्या दुपारी लेक्चरला नव्हता तू. हां बरं, आज SSC MTSचं फॉर्म भरायची शेवटचा दिवस आहे. मला वाटतं किती तास राहिले तर बरोबर 11 PMला सगळं बंद होणार आहे, बरोबर आहे. आज 24 तारीख आहे, 24 जुलै, 11 वाजता दाद्या फॉर्म भरायचं बंद होतोय. राहिलं तास किती? 3 तास. ओके. हां, NTPCचं मॅथ्स घेणारच आहे, 8:30चं शेड्यूल आहेच. पहिली गोष्ट दादा, SSC MTSचा फॉर्म किती जणांनी भरलाय? हां, लवकर लवकर एकदा कमेंट करा. हो, 11ला संपतोय की 19ला लास्ट डेट आहे. कोण म्हणलं? कोण झोपीत आहे का काय?
मी okay. Saurabh, Swapnil, sound music, Priyanka okay, Pratiksha, Sachin, Akash Bhosale भरलाय, विसरलंय राव. अनिकेत, पहिली गोष्ट दादा, आता शेवटचं 3 तास आहेत. सर्व्हरचं मागापासून पोरांचं प्रॉब्लेम यायला लागले की मास्तर फॉर्म भरायला प्रॉब्लेम यायला. हो का बाबांनो, एक साधी भाषा सांगतोय तुम्हाला, माय SSC app install करा. हां, ज्यांना फॉर्म आता तुम्हाला मी वरडून वरडून सांगत होतो पोरांनो, टेलिग्रामला मेसेज टाकत होतो पोरांनो लवकरात लवकर फॉर्म भरा. किती जणांनी भरले नाही तर? MS, MTS, CHSL, IB भरलाय किंग. ओके. रेखा जाधव म्हणते मी नाही भरला. 31 जुलै लास्ट डेट आहे. कोण म्हणलं प्रथमेश कांबळे 31 जुलै लास्ट डेट आहे? हा, आणि आत्ता पण सांगायलोय सर्व्हरचा प्रॉब्लेम आहे. हां ठीक आहे. अभिषेक गायकवाड थोडं शांत घे. आता पहिली गोष्ट दादा, ट्राय करा, सर्व्हरचा प्रॉब्लेम आहे दादा. पहिली गोष्ट दादा, माय SSC app आणि UIDAI, Unique Identification Authority of India, जे आधार कार्डचं एक ॲप आहे ना दादा, मोबाईलमध्ये तिथलं तिथे इन्स्टॉल करा. थोडं ट्राय करा दादा, मी आत्ता पण म्हणतोय, पण फॉर्म सगळ्यांनी भरा. का तर MTSला जसं मागच्या वर्षी जसं जेवढं फॉर्म नाही आले तेवढं फॉर्म त्याच्यापेक्षा जास्त आहे, म्हणजे कमी आहेत फॉर्म. जेवढं मागच्या वर्षी होते ना दादा, त्याच्यापेक्षा फॉर्म कमी आहेत. त्यामुळे मी वरडून सांगत होतो दादा, लवकरात लवकर भरा. आणि आता ह्याच्या पुढचं सांगतोय दादा, IBचा फॉर्म किती जणांनी भरलाय दादा? मला वाटतं 19 तारखेला IBची व्हॅकन्सी आली, मी त्याची न्यूज पण सांगितली दादा. नेट कॅफेला होईना प्रतीक्षा, मी सांगतोय काय, माय SSC app install कर, प्ले स्टोअरला जावा, माय SSC app install करा. CGL, CHSL, MT तिन्ही पण भरलाय यांना. ओके सचिन, IB किती जणांनी भरलाय फॉर्म? हां सलाईन थांब रे जरा, अजून नाही भरला. हां इन्स्टा सर SSC MTS धिंगाणा बॅचमध्ये आहे का? हां भावा, ते जाऊ, धिंगाणा बॅच वगैरे मी सांगेल शेवटी. बरे, IBला एज नाही बसत रेखा जाधव, ठीक आहे. IBचं फॉर्म पण लवकरात लवकर भरा, टाईम नका घालू दादांनो. का तर एकदा जर सर्व्हर डाऊन झालं सर, SSC MTSला मॉक्सला 120+ येतोय, बस झाले यार, कॉम्पिटिशन कमी आहे, लय लवकर सिलेक्शन होतं. म्हणून तर ओरडून सांगत होतो पोरांनो लवकरात लवकर फॉर्म भरा. CHSL भरलाय का मला सांगा? MTS आणि CHSL हे दोन्ही पण फॉर्म भरलेले किती जण आहेत दादा?
हां सर, मित्र गेलता स्टाफ सिलेक्शन द्यायला, एकदम सोपा पेपर ठेवला होता. पेपर सोपा असते तर दादा, त्याचं टेन्शन नसतं काय. हां, इंग्लिशचा प्रॉब्लेम येतोय. मी थांबा थांबा, आपण बघू दादा. फक्त MTS भरलाय. ओके. CHSL पण सगळ्यांनी भरायला पाहिजे होता भावांनो, मी खरं सांगतोय तुम्हाला. धीरज, ओके धीरज, दोन्ही पण भरलाय. आता सागर, सागर CHSL भरला नाही का तो सागर पाटील? हां, ITIसाठी थांबा ना जरा, पुढच्या महिन्यात सांगतो ग्रुप डीचं. MTSला ग्राउंड नाही दादा, हवालदारला ग्राउंड आहे. MTS आणि हवालदार. सर SSC एक्झाममध्ये इंग्लिश असते म्हणून प्रॉब्लेम होतो. अभिषेक आपलं जे हां ओनली फोकस MTS आहे. बरं ठीक आहे, चल. आता पहिली गोष्ट IBचं एक फॉर्म लवकरात लवकर भरून घ्या. आणि जे पुढल्या महिन्यात, आता मला सांगा, तुम्हाला थोडं पण लगा म्हणजे कळायला पाहिजे ना. आत्ता जस्ट एक फोन आलाय की सर माझ्याकडे EWS नाही. हां स्नेहा सांगतो, थांब जरा. माझ्याकडे EWS नाही, मग मी फॉर्म भरू शकते. लगन तुम्हाला जीव तोडून सांगतो रे, सेंट्रलचे डॉक्युमेंट्स लागतात. आणि लास्टच्या टायमाला जेव्हा लास्टची वेळ येते ना दादा, हां त्रिवेणी राजाराम सोडके म्हणजे सय्यारा बघून खूप रडले. मग त्रिवेणी तू फास घ्यायचा नव्हता कुठं तर जाऊन, सय्यारा बघून रडत होती. तिकडं बाप काम काम करून करून मरायला लागलाय आणि तू सय्यारा बघून रडायला लागली आहे. थोडं तर लाजच जा जरा. हां थोडं तर लाज. खायला आम खायला आपल्याला नाही इथं करून खातोय आज ना, आपण कामाला नाही गेलं की जेवण भेटत नाही. तुला सय्यारा बघून तुझं हे व्हायला लागले काय? फास घे, मर कुठं तर जाऊन, रडते कशाला? हां, CHSL 12वीवर नव्हतं म्हणून म्हणत होतो दादा, व्हिडिओ जरा नीट बघा. हां, IB म्हणजे इंटेलिजन्स ब्युरो दादा. हां, MTS हा लास्ट डेट आहे, अजून पण 3 तास आहेत. एखाद्या वेळी वाटलं तर ज्यांनी फॉर्म भरला नाही त्यांनी मोबाईलवर ट्राय करा, मोबाईलवर होऊन जातं. सांगितलं होतं तुम्हाला, सांगत ऐकून ऐकून बस, म्हणजे ऐकत नाही तुम्ही काय. हा बघा थांबा, ह्याची एक्झाम डेट 2 मिनिट डॉट सांगतो दादा तुला. सप्टेंबर, ठीक आहे, सप्टेंबर किंवा ऑक्टोबर दादा, ठीक आहे. MTSच्या जागा पण नाही दाखवत आहेत, फक्त हवालदारच्या दाखवत आहेत जागा. म्हणून फॉर्म भर, काय प्रॉब्लेम नाही त्याला. आता बघा जी पोरगा आता, हा सर मी फॉर्म भरले चुकीने ओपनमध्ये 100 पण भरलेत, पण OBC मध्ये येतो, आता काय करत नाही, नाही काही करता येत नाही दादा.
हां, तुम्ही लगानो तुम्हाला कास्ट नीट तिथं चूज करायला येत नाही, काय अवघड आहे लगानो. म्हणजे तुमचं कसं झालंय, तिथं मेल फिमेल असं जरी विचारलं तर तिथं पण तुम्ही फोन करून विचार चाललं की मला सर मी पुरुष आहे, तिथं मेल करू का फिमेल करू? हा, त्या नेट कॅफेवाल्यांना जर EWSवाल्यांना एज रिलॅक्सेशन नाही भाऊ, कळते? तुम्ही कास्ट तर हे करा, EWS असेल तर EWS करा, ज्याचं EWS नसेल. आता पुढली आहे ना दाद्या, पहिली गोष्ट दादा पुढल्या महिन्यात मोठी वॅकन्सी NTPCची जवळपास 30,000ची वॅकन्सी आहे दादा. थर्ड इयरला नाही आहेत दादा. मराठी क्लासच आहे ना, शॉर्ट फॉर you दादा. हां, 20 सप्टेंबरला, सप्टेंबरमध्येच दादा तुम्हाला सप्टेंबरचे एक्झाम भरपूर आहेत. CHSL पण त्याच्या अगोदर होईल, ग्रुप D अगोदर होईल. आता अंडर ग्रॅज्युएटच्या एक्झामला राहिलेत किती दादा, मोजून 15 दिवस राहिले, 12वरनं पेपर आहेत दादा. कुठून फॉर्म भरायचा आरती कदम, गुगलवर साधं जरी टाकलं SSC MTS apply online किंवा my SSC app जरी इन्स्टॉल केलं दादा, हां पाहिजे थर्ड, जर थर्ड इयर असेल ना दादा फॉर्म भरता येत नाही दादा, कळतंय? हा, मराठी क्लास असतोच दादा, नको टेन्शन घेऊ. हां, आणि पहिली गोष्ट दादा, आता मला सांगा SSC असेल आणि railway असेल असं किती जणांचं टार्गेट आहे बाबा की सर माझं दोन्ही पण टार्गेट आहे आणि मी 100% बाबा यावर्षी करायचं, असे किती जण आहेत बाबांनो? लवकर लवकर बोल, जरा जीडीस पुस्तक आण. किती जणांचं टार्गेट आहे दादा? माय SSC फक्त दाद्या माझं आहे. पहिली गोष्ट दादा, एक तर स्टेटच्या अजून कुठल्या व्हॅकन्सी आल्या नाहीत, हाय तेवढ्या सेंट्रल देते ना भावा, हे कर ना. आणि तुम्हाला सांगतोय काय दादा, टेलिग्रामला सगळे जॉईन आहेत. पहिली गोष्ट दादा, हे आपलं SSC GDचं पुस्तक आहे ना, एवढं पुस्तक नीट करायचं आहे हो का. ह्याच्यामध्ये सगळा कंटेंट आहे, गणित आहे, बुद्धिमत्ता आहे, GK, Hindi, English सर्व विषय आहेत दादा. एवढं एक पुस्तक किती जणांकडे हे पुस्तक आहे दादा, एकदा कमेंट करा बरं जरा. ज्याचं कोणाचं MTS target आहे, कोणाचं CHSL target आहे, CGL target आहे, वन विभाग असेल, सगळ्यांसाठी दादा. येस येस भरायचा दादा. अण्णा मला फॉर्म भरायचा OBCमध्ये येतो पण माझा कास्ट सर्टिफिकेट अडकले अजून. श्रीराम काही करता येत नाही दादा. एवढं एक पुस्तक किती जण आहेत? दोन्ही पण आहेत का? वा, पुराणं पुस्तक कसं आहे रे दादा, असं कॉन्फिडन्स येतो का नाही की बाबा सर हे तुमचं पुस्तक केलं ना बस झालं, 100% माझ्याकडे क्लिअर होईल दादा. हां स्नेहा थांब सांगतोय सगळं.
आहे बुक. हा यस सचिन, भरायचं आहे दादा, भारी आहे पुस्तक. हा गौरव राठे, बाप पुस्तक आहे दादा. पोरांना नुसतं पुस्तकाचं नाव जरी काढलं तर चालू झालं बघ. नाद भरी पुस्तक आहे, एक नंबर पुस्तक आहे, बाप पुस्तक आहे दादा. त्यामुळं इन्स्टा असेल, यूट्यूब असेल, फेसबुक असेल, सगळ्यांना सांगतोय हेच पुस्तक दादा वापरायचं, दुसरं पुस्तक वापरू नका. आणि मला सांगा, ज्यावेळेस तुम्ही railway चं असू द्या, railway चे आता पुस्तकं जवळपास संपतच आले, ते मला सांगायचं आता नको वाटतंय, ते लय झालं 20-22 पुस्तकं राहिले असतील. हां, SSC GDचं पुस्तक आहे ना दादा, एवढं नीट जरी केलं तुझी MTSला लय भारी स्कोर येईल. PDFचा कोर्स किती जणांकडे आहे दादा? हा आदित्य, हे आपलं SSC GDचं पुस्तक बस झालं रे बाबा. दोन्ही पण बाप पुस्तक आहे दादा. रेखा, मी त्या IBचा व्हिडिओ बनवलाय, सांगितलंय मी तिथं. ज्याला वर्दी घ्यायचे त्याने पुस्तक घ्यायचे दादा. हो सर वाटतं. ठीक आहे. ज्यांना फॉर्म MTSचा भरलाय दादा त्यांनी पहिली गोष्ट आपलं SSC GDचं पुस्तक, PDF course, batch सगळ्यांनी ते घेऊन टाकायचं. 8:30 वाजता आहे ना आता ही लेक्चर झालं, हे जे माहिती संपली, 8:30 वाजता आहे ना बाबांनो, काय करणार आहे, मॅथ्सचं क्वेश्चन आहे दादा. आणि एवढं बेकार क्वेश्चन काढलेत ना, आज पोरगं रडणार म्हणजे रडणार. ठीक आहे. आता ज्याला कोणाला हे पुस्तक घ्यायचं दादा, माझा नंबर माहिती आहे तुम्हाला, ज्यानं भरलाय दादा. सर काय म्हणतोय, SSC GDचं पुस्तक बुक केलं अजून नाही आलं, फोटो आला असेल येऊन जाते, काय टेन्शन घ्यायचं कारण नाही. नसेल मला कॉल करा, काय प्रॉब्लेम नाही. ग्रुप डीची एक्झाम सप्टेंबर आहे दादा. चॅनलचं नाव काय आहे सर? गायकवाड सर म्हणून टाक, येऊन जातं दादा. आता शॉर्ट फॉर you भावा आपलं आपलं चालू झालेलं आहे दादा. हां, आता 8:30 वाजता लेक्चर आहे दादा. आणि अजून कोणाला दादा पुस्तक घेतलं नसेल परत पश्चाताप करत बसू नका. एक तर पुस्तकं संपत आली ती, हां, परत पुस्तकं आपली येणार नाही ती, मी त्रिकालाबाधित सत्य. ठीक आहे. कुणी घेतलं नाही दादा त्यांनी एक काम करायचं दादा, माझा नंबर आहे 7057968327. या नंबरला ज्याला SSC GDचं पुस्तक पाहिजे त्यांनी 500 रुपये पाठवायचे, तर ज्याला PDF course घ्यायचा आहे त्यांनी 149 रुपये पाठवायचे, तर आणि ज्याला बॅच घ्यायचे त्यांनी 199 रुपये पाठवायचे. जवळपास PDFच्या कोर्समध्ये जवळपास 16,000 प्लस प्रश्न झाले विथ स्पष्टीकरण असेल. गणित, बुद्धिमत्ता, GK. मला वाटते जी PDFचा कोर्स आहे ना त्याच्यामध्ये GKचे जवळपास क्वेश्चन 8,500 झाले. किती? 8,500. हे पुस्तक आहे, ह्यात स्पष्टीकरण आहे. अजून तुम्हाला काय पाहिजे?
न्यू बॅच चालू करा, SSGD batch. भावा आताच लवकर बॅच चालू होत नाही का तर अजून बॅचेस संपायचे. उगं कसं असतंय, आपण बॅच काढली ते फसवून आपल्याला नको वाटतं. हाय ती बॅच कंटिन्यू कधी 20 मार्चला चालू केले धिंगाणा, एप्रिल मे जून जुलै 4 महिने झाले ते. हां, त्याला अजून 8 महिने लागू दे, ती बॅच संपल्यानंतर मग नवीन बॅच येते. ठीक आहे. पोलीस भरतीची बॅच वगैरे आहे ना, बस झाले. तुम्ही एक कोणती पण बॅच केली ना, तुम्हाला पोलीस भरतीचं असलं ते म्हणायची गरज नाही. आदित्य, मी लास्टला इंग्लिश घेतो पेपरच्या अगोदर, जसं SSGDला हिंदी घेतो ना, तसं बाकीच्या एक्झामला जिथं इंग्लिश आहे ते मी घेऊन टाकतोय. हां हां, BSFवर व्हिडिओ बनवतोय, नका टेन्शन घेऊ. उद्या एक IBचा व्हिडिओ बनवतो आणि BSFचा एक व्हिडिओ बनवतो. हां, पोलीस भरतीचं अजून काही अपडेट नाही, त्यामुळं पोलीस भरतीच्या गोष्टीचं हे करण्यात अर्थ नाही आता, कळते? हां, यस यस स्नेहा, 100% गोष्टी ज्यानं फॉलो केला त्याला वर्दीसाठी काय तलाठी भरतीचे अपडेट मी सांगेल उद्या परवा, 1-2 दिवसात सांगेल दादा. हां, आता किती वाजता आज झालेल्या SSC selection पोस्टच्या फर्स्ट शिफ्ट आणि सेकंड शिफ्टमध्ये गायकवाड सरांनी पुस्तकातले यूट्यूबले शिकवलेले प्रश्न आलेत. झालं, पुस्तकातले आणि यूट्यूबवरचे क्वेश्चन आले दादा, बस झालं. अजून काय पाहिजे? 8:30 वाजता लेक्चर आहे दादा, त्यामुळे लवकरात लवकर पुस्तक घ्या आणि व्यवस्थित वाचा. अजून एकदा नंबर सांगतोय, 7057968327. SSGDचं पुस्तक ज्याला पाहिजे त्यांनी 500 रुपये पाठवा. आणि हेच पुस्तक आहे ज्याच्यामध्ये तुमचं गणित, बुद्धिमत्ता, GK, English, Hindi सगळ्यांसाठी युजफुल आहे. घ्यायचं आहे, लवकरात लवकर ऑर्डर करायचं, तेच पुस्तक वाचायचं. 100 पुस्तकं वाचण्यापेक्षा एक पुस्तक वाचायचं, 100 पुस्तकांचा बाप पुस्तक आहे. ठीक आहे सर. NTPCच्या आली का ऑफिशियल नोटीस? सिद्धार्थ पुढल्या आठवड्यात, पुढल्या महिन्यातील 17 किंवा 18 ऑगस्टपर्यंत येईल. 18 ऑगस्टला तर नाही येणार, 18 ऑगस्ट 19 ऑगस्टला येईल. हां सर, policebharti चांगली का सेंट्रल चांगली? दोन्ही पण जॉब चांगले आहेत. जॉब महत्त्वाचा आहे रे, हां, मॅटर करत नसते ही चांगलं आहे का ते चांगलं आहे. हां सर, सकाळीच क्वेश्चन पेपर PDFमधले एक क्वेश्चन पेपर सॉल्व्ह केला, 76 राईट आले. मस्त रे पबजी लवर, बस झालं. अरे हो काय असं नसतं रे गौरव, सेंटर काय आपल्याला जवळ भेटतं असं काय असतंय? हां, थोडंफार इकडे तिकडे होतं दादा. सर एक पुस्तक वाचायला किती ते तुमच्यावर डिपेंड असतं. हां ठीक आहे, लवकरात लवकर पुस्तक घ्या, बॅच घ्या आणि PDF नीट सॉल्व्ह करा. पोरांनो किती जणांनी PDF घेतले दादा? नलू कोण आहे ते बघा की सर टॉपिक वाईज यूट्यूबला शिकवा. बाबा मी असं नाही करत कधी, जे फक्त यूट्यूबला क्वेश्चन घेतो मी, टॉपिक वाईज मी कधीही नाही घेत. मी घेतलेत PDF course कसा आहे बाबांनो? कटाळा आलाय का सोडवून सोडवून? ज्या पोरानं खरंच नीट सॉल्व्ह केलंय ना, मला वाटत नाही त्याला काय प्रॉब्लेम असेल. हां बाप आहे. हां सिद्धू गपर, काय झाले की मॅडमला आणा. policebharti करू का SSC? दोन्ही पण लेक्चरचं शेड्यूल लावलेलं आहे ना. बॅचमध्ये टॉपिक वाईज असतं ना, यूट्यूबला नसतं यार. यूट्यूबला मी टॉपिक वाईज नाही घेत कधी. का तर मला माहिती आहे, एकदा जर आपण कुठला टॉपिक घेतला ना तो टॉपिक पोरांचा क्लिअर होऊन जातो, त्यामुळे मी नाहीच घेत. हां, PDFमधले खूप क्वेश्चन आले नोंदणी एक्झाममध्ये. गौरव, अरे नोंदणी एक्झाम नॉर्मल एक्झाम आहे. हां सर, तुमचं नाव काय दादा? गायकवाड सर भाऊ पवन. ठीक आहे, चालेल. आता किती वाजता भेटायचं आहे दादा? 8:30 वाजता. सर लय घाण हात दुखत येतो सर, पण रोज सगळे कवर होत नाहीत. बघितलं, पोराला रोज 200-200 300-300 प्रश्न वाटतं तुम्हाला म्हणायला, पण जेव्हा रिअलमध्ये तुम्ही सॉल्व्ह करायला घेता ना, फाटती दादा. कृष्णा कसा आहे सर बाबा? हां, बारकीला विचारलं होतं हे शिर्डी कसं आहे म्हणून, फॉर्म भरते का नाही? बारकी म्हणले भरते म्हणून सांगितले. तुला सांगितलं का तिनं? हां, एकदा घेतले की सगळंच क्लिअर तो दादा. मग क्लासची फी आहे ना 199 आहे. हां, ज्याला PDF course पाहिजे त्याने 199 माझ्या नंबरला पाठवा. ठीक आहे, चालेल. आता किती वाजता बघा हे करायचं आहे? हां हां, ज्याला कुणाला पैसे वगैरे पाठवायचे त्याने पैसे पाठवा, काय प्रॉब्लेम नाही. आता पहिली गोष्ट दादा, 8:30 वाजता लेक्चर आहे, पुस्तक घ्या लवकर, बस झालं. हां, तुमची हेल्प खूप कामाला येते आणि तुम्ही फोनवर पण व्यवस्थित बोलतात. हां, मग सगळ्यांचे फोन असतात, त्यात काय एवढं. हां चालेल. आता किती वाजता? 8:30 वाजता मोजून 10 मिनिटात लेक्चर आहे. गणित बुद्धिमत्ताचे खरंच बाप क्वेश्चन आहेत ना, ना समजू द्या ना सुटू द्या, समजावून सांगतो, फक्त व्यवस्थित प्रश्न लिहून घ्या. ह्या प्रकारचे प्रश्न तुम्हाला येणार आहेत दादा. सोनाली, 500 रुपयाला पुस्तक आहे. माझा नंबर 7057968327 या नंबरला पुस्तकासाठी 500 रुपये. नाव, गाव, तालुका, जिल्हा, पिनकोड व्हॉट्सअपला पाठवा. आणि ज्याला PDF course घ्यायचा आहे 149 रुपये पाठवा, आणि ज्याला बॅच घ्यायचे त्याने 199 रुपये पाठवा. ठीक आहे भाऊ, चालेल, काय प्रॉब्लेम नाही. भेटूया लगेच 10 मिनिटात आपल्या Gaikwad academy चॅनलला. बघूया आज कुणाच्यात किती दम आहे. आणि साईडला पाणी घेऊन बसायचं आहे. हां बघू सांगतो सचिन मी. ठीक आहे, साईडला पाणी घेऊन बसायचं दादा, का तर बेकार प्रश्न काढलेत दादा, म्हणून टेलिग्रामला मेसेज काढला, 2 तास लावले तर प्रश्न काढायला, एवढं बेकार काढलेत ना, पोरग मेलं पाहिजे आज. ठीक आहे, लगेच या 10 मिनिटात जरा गायच्या बीच्या साईडला ठेवा, इथूच लगे मी पण. ठीक आहे, ज्याला पेमेंट वगैरे करायचं आहे करा, भेटू मोजून 10 मिनिटात. ठीक आहे, धन्यवाद दादा.